म्हणजे समीकरण म्हणजे महाविकास आघाडीची जी समीकरणं जर जुळून आली तर भोसरी विधानसभेचा आमदार लांडगेच होऊ शकतो, पण कोणते लांडगे होऊ शकतात ते सांगणं कठीण आहे.
यावर प्रश्नचिन्ह आहे.
याच्यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, Bolu Barach Kahi आयोजित आढावा विधानसभेचा भाग पहिला या कार्यक्रमात मी अमर आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आजच्या आपल्या प्रमुख पाहुण्यांची ओळख सांगायची ठरली तर ज्यांचं पॉलिटिक्स या विभागामध्ये शिक्षण आहे, त्याचसोबत राजकीय अभ्यासक आणि बोलू बरच काहीचे विशेष संपादक माननीय सनी साहेब बोल. साहेब नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
चला तर मग बघूया Bhosari vidhansabha नक्की म्हणते तरी काय. साहेब, भोसरी विधानसभेचा आपण आता सध्या अभ्यास करतो, विधानसभा जवळ आलेला आहे, तर भोसरी विधानसभेची पार्श्वभूमी काय सांगू इच्छिता आपण?
Bhosari vidhansabha हा पुणे जिल्ह्यातल्या प्रमुख एकवीस विधानसभामधील प्रमुख विधानसभा मतदारसंघ म्हणून भोसरीकडे पाहिलं जातं. भोसरी विधानसभेची पार्श्वभूमी बघायला गेलं तर दोन हजार नऊ मध्ये हा Bhosari vidhansabha अस्तित्वात आला. त्यावेळेस दोन हजार नऊला विलास विलास विठोबा लांडे हे प्रचंड बहुमताने निवडून आले. त्यानंतर दोन हजार चौदाला Mahesh landge तिथून उभे राहिले. Mahesh landge, सुलभाताई उबाळे आणि विलास लांडे यांच्यात ती लढत झाली आणि दोन हजार चौदाला Mahesh landge तिथून प्रचंड बहुमताने निवडून आले. त्यानंतर दोन हजार एकोणीसला प्रमुख लढत Mahesh landge आणि विलास लांडे यांच्यामध्ये झाली आणि त्या लढतीत Mahesh landge यांचा विजय झाला. आणि असा हा Bhosari vidhansabha मतदारसंघाची आपल्या ही तीन मागील तीन विधानसभेचा थोडक्यात माहिती तुम्हाला मी तुम्हाला सांगितली.
आत्ताची विधानसभा येते तर ह्या विधानसभेमधील इच्छुक उमेदवार तुमच्या अभ्यासातले कोण कोण आहेत?
आताची जर जी आताची होणारी जी निवडणूक पाहिली आपण विधानसभेची होणार आहे, याच्यात आपल्याला प्रमुख इच्छुक म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन प्रमुख लढती होणार. तसेच महायुतीमध्ये Mahesh landge हे एकमेव उमेदवार आपल्याला प्रामुख्याने दिसतात, पण महाविकास आघाडीमध्ये पाहायला गेलं तर सुलभाताई उबाळे असतील, Ajit gavhane असतील आणि Ravi landge यांनी नुकतंच भाजपामधून शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केला.
बरोबर.
तेच हेच तीन आपल्याला प्रमुख इच्छुक उमेदवार महाविकास आघाडीकडून, तर Mahesh landge हे महायुतीतून, असे चार आपल्याला मुख्य उमेदवार आपल्याला पाहायला भेटतील.
आता सध्याचे विद्यमान आमदार महेशदादा लांडगे असेल किंवा हे जे इच्छुक उमेदवार असेल, तुम्ही एक राजकीय अभ्यासक म्हणून भोसरी विधानसभेमध्ये काय चाललेलं हे काय सांगू इच्छिता?
आता सांगायचं गेलं तर सध्याची परिस्थिती पाहता Ajit gavhane यांनी नुकताच राष्ट्रवादी अजितदादा पवारांची जी राष्ट्रवादी त्याच्यातून राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या पक्षात प्रवेश केला. पण त्याचबरोबर भाजपातून Ravi landge यांनी सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आणि सुलभाताई उभा उबाळे याही यांनी यांना दोन विधानसभाचा अनुभव आहे. हे तिघ जण सध्या महाविकास आघाडीकडून आहे. त्याचबरोबर Mahesh landge यांना खूप मोठा अनुभव आहे निवडणुकींचा, म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका त्यांनी लढवल्या आणि दोन विधानसभा आणि त्यातही त्यांनी विजय प्राप्त केला. तसं पाहायला गेलं तर Mahesh landge हे कुठेतरी त्यांच्या कामगिरीवर त्यांनी काम केलेले आहे तिथे भोसरी विधानसभेत.
बरोबर.
आणि तसंच हे तीन प्रमुख जे विरोधक आहे Mahesh landge, ते एकत्र आल्यापासून आल्यामुळं महाविकास आघाडीची पण ताकद तितकीच वाढली. पण भविष्यात तिकीट कोणाला जाईल हे अजून तिथं नक्की नाही. पण महाविकास आघाडीचे जे तीन उमेदवार आहेत त्यांनी जर एकत्र मोठ बांधली तर त्यांचं सुद्धा पारडं आपल्याला या निवडणुकीत जड वाटतं.
बरोबर. आत्ताच तुम्ही प्रेक्षकांना सांगितलं की काहींनी गटबदली केले, तर हे जे सध्याचं वातावरण आहे तर तुम्हाला काय वाटतं याचा वा ह्या विधानसभेवरती काय फरक पडू शकतो?
हां, आपण लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलंच आहे.
बरोबर.
म्हणजे लोकसभा निवडणुकीत वाटत होतं, महायुतीला वाटत होतं आमच्या जागा नक्की जास्त येतील, पण तसं झालं नाही. लोकांनी कल महाविकास आघाडीला दिला. म्हणजे ज्यांनी पक्ष बदलले, ज्यांनी इतर गोष्टी केल्या, त्यांनी लोकांनी सबसे डावललं. म्हणजे ह्या विधानसभा निवडणुकीत त्याचा किती प्रभाव पडेल, निवडणूक लांबणीवर गेल्या तर प्रभाव कितपत पडेल हे पण आपल्याला पाहण्याजोगे आहे. आणि पक्ष बदलला म्हणजे Ajit gavhane यांनी लोकसभेत अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीचं काम केलं, बरोबर.
बरोबर.
पण आता तेच Ajit gavhane आज आपल्याला शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीत पाहायला भेटतात. त्याच्यामुळे ते हल्ली गणित कशी बदलतील हे आपल्याला निवडणुकीतच पाहायला मिळते.
एकंदरीत म्हणजे सध्याचं वातावरण निश्चित नाही की बाबा पक्ष बदली झाले, विद्यमान आमदार आहेत, त्याच्यानंतर आता पक्ष बदली केले, याच्यामुळे अजून तरी तिथं सर्व सर्वस्व आपल्याला
हम्म. हा, चित्र स्पष्ट नाही झालेलं.
चित्र स्पष्ट दिसत नाही. साहेब, आत्ताच लोकसभा निवडणूक झाली, जनतेने पाहिली, तर लोकसभा निवडणुकीचा विधानसभेवरती काय फरक पडू शकतो का?
भोसरी विधानसभेच्या दृष्टीने पाहायचं झालं, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे अमोल कोल्हे आणि महायुतीचे शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यात जी लढत झाली त्यात आढळराव पाटलांना भोसरीतून नऊ हजाराचं मताधिक्य भेटलं. पण तसं पाहायला गेलं मताधिक्य भेटलं खरं आहे नऊ हजार, पण महायुतीमध्ये त्यावेळेस जे नगरसेवक होते ते आता राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला, त्यावेळेस त्यावेळेस महायुतीत होते.
बरोबर.
ते आपल्याला आता विधानसभेच्या निवडणुकीत सगळा कल कळणार आहे. नऊ हजारचं मताधिक्य वाढतं की कमी होतं. तुम्हाला सांगायचं झालं थोडक्यात म्हणजे लोकसभा निवडणुकीचं मी थोडा प्रश्न थोडा मागे घेतो.
बरोबर.
दोन हजार चौदाला Mahesh landgeंना मतदान होतं साठ हजार, ते मतदान झालं दोन हजार एकोणीसला एक लाख साठ हजार, म्हणजे एक लाख मतदान कोणाला वाढलं?
बरोबर.
महेशदांना वाढलं.
महेश दादा.
तेच बघायला गेलं तर विलास लांडेंना मतदान होतं चव्वेचाळीस हजार, त्यांना दोन हजार एकोणीस झालं ऐंशी हजार, म्हणजे त्याच पटात त्याच पटीत म्हणजे चाळीस हजार मतदानाने वाढलं.
बरोबर. वाट. बरोबर.
म्हणजे विधान निवडणुकांचा प्रभाव कितपत राहील, कोणत्या निवडणुकीत कोणता प्रभाव राहील हे आपल्याला सांगणं कठीण आहे.
हम्म.
पण हेच वातावरण जर लोकसभेचं वातावरण जर आता विधानसभेला राहिलं तर महाविकास आघाडीचं पारडं नक्कीच जड असू शकतं. पण ते केव्हा, तर तेव्हा हे महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार असतील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक दिलाने जर काम केलं तर नक्कीच ते पारडं बदलू शकतं.
बरोबर. हम्म. बरोबर.
पण ते इतकं सोपं पण नाही की Mahesh landgeंचं भोसरी विधानसभेत जे प्राबल्य आहे, विद्यमान आमदार, ते प्राबल्य कमी लेखता का कमी लेखताच येऊ शकत नाही.
हम्म. हम्म. विद्यमान आमदार. हम्म. बरोबर.
आणि जे आत्ताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलेले Ravi landge, ते दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत बिनविरोध नगरसेवक आहे. भोसरी विधानसभेत बिनविरोध नगरसेवक होणं म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका ते इतकं सोपं नाही.
बरोबर. वजनदार.
Ravi landgeंचं पण त्या विधानसभा मतदारसंघात खूप मोठं प्राबल्य आहे.
बरोबर.
आणि जर ही सगळी समीकरणं जोडून जुळून आली, म्हणजे समीकरणं म्हणजे महाविकास आघाडीची जी समीकरणं जर जुळून आली तर भोसरी विधानसभेचा आमदार लांडगेच होऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण कोणते लांडगे होऊ शकतात ते सांगणं कठीण आहे.
हम्म. यावर प्रश्नचिन्ह आहे.
याच्यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. पण एवढं सांगता येईल की असं कल बघता लांडगे होऊ शकतात, पण कोणते होईल याच्यावर तुम्ही म्हटले तसं प्रश्नचिन्ह आहे.
बरोबर बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. प्रश्नचिन्ह आहे. तर सनी साहेब, आपण आजच्या भोसरी विधानसभा या विषयावरती जी चर्चा केली त्याबद्दल नक्कीच चांगले अभ्यास झालेला आहे या ठिकाणी आपला. तरी आपण बरोबरच काहीच्या कट्ट्यावरती आलात त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो.
हम्म.
आणि प्रेक्षकांनो, या ठिकाणी आज आपण थांबूया. पुढील भागात परत एकदा बघूया नक्की दुसरी विधानसभा नक्की म्हणते तरी काय. धन्यवाद.
धन्यवाद.